नमस्कार मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये नेहमी कुठे ना कुठे निवडणुका चाललेल्या असतात. अगदी तुम्ही जर 5 वर्षाचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की कुठे लोकसभेची निवडणूक एकदाच होते, पण त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळ्या राज्यात होत असतात. त्याचबरोबर स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका, ग्रामपंचायतच्या निवडणुका अशा पद्धतीने संपूर्ण देशामध्ये कुठे ना कुठे निवडणुका चाललेल्याच असतात. पण आता या निवडणुका लोकशाहीमध्ये त्याचं महत्त्व काय हे एक आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि असं हे निवडणुका इतक्या महत्त्वाच्या असताना या निवडणुकाचा धंदा होतोय का, या गोष्टीवरती आज आपल्याला प्रकाश टाकायचा आहे. तर मित्रांनो, माझा प्रश्न तुम्हाला आहे, निवडणूक एक धंदा झाला आहे का? आता तुम्ही जर मला विचाराल की तुमचं मत काय, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की होय, निवडणूक एक धंदा झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आपण जर वेगवेगळ्या निवडणुकीचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की एकूणच निवडणुकांमध्ये पैसा हा मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो. आता जरी निवडणूक आयोगाने काही मर्यादा ठेवलेल्या असतील की एवढाच खर्च झाला पाहिजे, तेवढाच खर्च झाला पाहिजे, पण जे उमेदवार आहेत हे या सगळ्या गोष्टी कागदपत्रावरती दाखवतात की आम्ही निवडणुकाच्या नियमाप्रमाणे सगळं काही केलं, पण प्रत्यक्षामध्ये प्रचंड पैसा खर्च केला जातो आणि जी काही निवडणूक आयोगाने मर्यादा दिलेली असते त्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसा वापरला जातो. आता जर आपण थोडासा अभ्यास केला तर लक्षात येईल की महाराष्ट्र ग्रामपंचायत निवडणुकामध्ये 50% मतदारांना पैसा वाटल्या गेल्याचं असं आपण काही ठिकाणी वाचलं आहे, ऐकलं आहे. तर विधानसभा निवडणुकापूर्वी भाजप नेत्यावर जवळजवळ 5 कोटी रोख वाटल्याचा आरोपही झालेला आहे. आता हा आरोप आहे, याच्यामध्ये खरं खोटं काय आपल्याला सांगता येणार नाही, पण आरोप होतो असा. आणि निवडणूक आयोगाने बिहारसह इतर ठिकाणी 100 कोटीच्या भेटी जप्त केलेल्या आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियेवरती ज्याला काळ्या पैशाचा प्रभाव म्हणतो हा प्रभाव असल्याचं दिसतंय. हे सगळं माहितीच्या आधारे आपल्याला म्हणता येणे शक्य आहे. आता हे निवडणुकीमध्ये एवढा पैसा लोक का खर्च करतात, त्यातून त्यांना काय मिळतं, असंही काही लोक अगदी इनोसंटपणे म्हणजे ज्याला आपण निरागसपणे प्रश्न विचारू शकतात. तर त्यांना एक सांगावंसं वाटतं की निवडणुकीमध्ये लोक आता पूर्वीसारखं राहिलं नाही. एक काळ असाही होता ज्यावेळेस बऱ्याचदा निवडणूक राजकारण हे एक सेवाभाववृत्तीने केलं जायचं, म्हणजे लोकांच्या प्रश्नावरती आंदोलनं उभे राहायची, त्या आंदोलनामध्ये नेते तयार होत असत आणि हे नेते पुढे लोक त्यांना निवडून द्यायचे. अगदी लोक स्वतःच्या खिशातले पैसे टाकून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे आणि ही लोकं जी निवडून गेलेले नेते असायचे त्यांना एक चळवळीची पार्श्वभूमी असायची आणि ही लोकं लोकांच्या प्रश्नांवरती प्रामाणिकपणे काम करताना आपल्याला दिसायची. तर ही एक आयडियल आदर्श परिस्थिती होती. एक लोकप्रतिनिधित्व करणं एक सेवाभावी प्रकार होता. लोकांना वाटायचं की आपण लोकांचे प्रश्न सोडवतोय, ही एक जनतेची सेवा करतोय, देशाची सेवा करतोय. पण आता अलीकडे अशा प्रकारचा कुठलाही भाव ना लोकांच्या मनात दिसत ना जे लोकप्रतिनिधी म्हणून जाऊ इच्छितात असे जे उमेदवार असतात त्या उमेदवाराचा भावही कुठे दिसत नाही. अगदी तुम्हाला सांगतो की तुम्ही कुठल्याही ठिकाणी जिथे निवडणूक चाललेली आहे आणि काही लोकांमध्ये जर बसलेला असाल तर तिथे सरळ सरळ म्हटलं जातं की अरे इथे 10 लाख टाका लागतील, इथे 50 लाख टाका लागतील आणि ज्याच्याकडे पैसे नाही त्याचं काही खरं नाही, म्हणजे तो निवडणूक लढू शकत नाही आणि त्यांनी जरी निवडणूक लढवली तरी त्याला निवडून येण्याची शक्यता जवळजवळ शून्य असते. आणि याचं कारण असं आहे की सगळेच उमेदवार पैसे वाटतात. मग एखादा उमेदवार जर तो पैसे न वाटता जर उभा राहिला असेल तर लोक त्याच्याकडे कमकुवत उमेदवार किंवा जो निवडून येणार नाही हे अगोदरच निश्चित करतात आणि त्या पद्धतीने त्याच्याकडे पाहायला लागतात. तर ही एक परिस्थिती संपूर्ण <clears throat> महाराष्ट्रातच नाही तर सगळ्या देशामध्ये आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय, तर निवडणूक म्हणजे मी तुम्हाला जे स्टेटमेंट अगोदर केलं होतं की निवडणूक एक धंदा होतोय का, म्हणजे <clears throat> लोकांनी आपला पैसा टाकायचा, निवडून यायचं आणि त्यानंतर मग विविध जे काय उपक्रम असतात, जे काही प्रोव्हिजन असतं, त्या प्रोव्हिजनच्या माध्यमातून पैशाची उलाढाल करायची. तर अशा पद्धतीचं इस हात से दो और उस हात से लो अशा प्रकारचं वातावरण दिसतं आपल्याला. आता यामध्ये आणखी आपण काही गोष्टीकडे वळूया. निवडणुकीमध्ये काही लोकांची जबाबदारी असते की नाही? आता निवडणुकीमध्ये लोक कोण असतात? तर लोक हे मतदार असतात आणि आपल्या राज्यघटनेने आपलं जे संविधान आहे या संविधानाने सगळ्यांना एका मताचा अधिकार दिलेला आहे. आता ह्या एका मताच्या अधिकाराचा वापर त्यांनी कसा करावा हे ठरवण्याची जबाबदारी त्यांची आहे. म्हणजे कुणीतरी काहीतरी दिलं म्हणून त्यांनी ते मत त्या माणसाला दिलं तर तो माणूस मग व्यावसायिक दृष्टिकोनातून बघतो. तो तुम्ही त्याच्याकडे काही प्रश्न घेऊन गेले तर तो उद्या म्हणू शकतो की तू काय मत मला फुकट थोडं दिलंस, मी तुला त्याचा मोबदला दिला आहे, आणि मग तुम्हाला तुमच्या प्रश्नावरती अजिबात बोलता येणार नाही. त्यामुळे लोकांची जबाबदारी आहे की लोकांनी कुठल्याही प्रकारचं जे काय लालच आहे किंवा कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता योग्य उमेदवार कोण आहे हे तपासणं आणि त्याला मतदान करणं हे लोकांची जबाबदारी आहे. पण परिस्थिती एवढी निराशाजनक आहे की लोक जे 8-10 लोक उभा राहिलेले असतात त्यातले बहुतेक सगळे कमी जास्त फरकाने सारखेच असतात. म्हणजे कुठलाही माणूस असा खूप शुभ्र, त्याला सामाजिक चळवळीचं पार्श्वभूमी आहे किंवा त्यांनी खूप काहीतरी काम केलं आहे आणि असा माणूस आणि जो पैसे न वाटता म्हणतोय की मला फक्त मी काम केले म्हणून मला मतदान द्या, अशी माणसं आता दिसत नाहीत. सगळी माणसं यांनी काही उमेदवार लोकांना काही आमिष दिला असेल तर दुसरा त्यापेक्षा काहीतरी जास्त देतो आणि अशा पद्धतीने एका प्रकारची ही आर्थिक स्पर्धा निर्माण झाल्यासारखं कधीकधी चित्र तयार होतं आहे. आणि मला वाटतं की लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप घातक आहे. याला जोडूनच आणखी एक दुसरी गोष्ट आहे की आपण असं म्हणतो की घराणेशाही घराणेशाही. आता ज्या वेळेस लोकांना दिसतं की बाबा निवडणुकीमध्ये निवडून आलं की आपल्याला पैशाचं खूप मोठी उलाढाल करता येणे शक्य आहे आणि लोक ज्यावेळेस त्याच्याकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून, धंद्याच्या दृष्टिकोनातून पाहायला लागतात त्यावेळेस साहजिकच त्यांना वाटतं की अरे हा माझा धंदा आहे, तर मी या धंद्यामध्ये भरपूर काही कमवलं आहे, आता माझ्या मुलांनी कमवलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने त्यांच्या पिढ्यांची व्यवस्था करण्याचा प्रयत्न या राजकारणाला ते धंदा समजतात, ते करण्याचा प्रयत्न करतात. आणि यातूनच जे काही घराणेशाही आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये फोफवलेली दिसते. अगोदर लोक काँग्रेस म्हणा, समाजवादी पक्ष म्हणा, राष्ट्रवादी, शिवसेना आणि अशा वेगवेगळ्या पक्षांची नावं घ्यायची, पण अलीकडे भारतीय जनता पार्टीमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बाप, मुलगा, भाऊ, वहिनी अशा पद्धतीच्या लोकांना उमेदवारी देणं, त्यांनी निवडणुकीला उभं राहणं, म्हणजे थोडक्यात तिकीट वाटप जे असतं, आपण जे AB फॉर्मला आपण जे तिकीट म्हणतो ते मिळण्याचा जो प्रकार आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. आता याच्यामध्ये बघा, आता मी जे तुम्हाला म्हटलं की घराणेशाही जी आहे आता जवळजवळ सगळ्याच पक्षांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये असल्याची दिसून येते. आता त्याबरोबर आणखी एक मी तुम्हाला एक सामाजिक एक समाजशास्त्राचा अभ्यासक म्हणून मी सांगतो की आपल्या देशाची जी अर्थव्यवस्था आहे, आपल्याला स्वतंत्र मिळण्यापूर्वी ही कशी होती की बार्टर सिस्टमने चालायचं. बार्टर सिस्टम म्हणजे काय की वस्तूच्या बदल्यात देवाणघेवाण करणं. आता ही बार्टर सिस्टम जी आहे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा ॲक्टिव्ह झाल्यासारखी दिसते. म्हणजे काहीतरी वस्तू द्यायच्या आणि काय मतं घ्यायची, तर ही एक सिस्टम मला वाटतं इथे दिसते. त्याचबरोबर बार्टर सिस्टमचं आणखी एक वैशिष्ट्य होतं की त्याचा बाप, त्या मुलाचा बाप कुठल्या व्यवसायामध्ये असेल त्या व्यवसायामध्ये मुलगा येण्याचे चान्सेस जास्त मोठ्या प्रमाणामध्ये असतात, म्हणजे होतेच ते. म्हणजे उदाहरणार्थ लोहाराचा मुलगा लोहार होणार, जो हे आहे आपला वेगवेगळे व्यवसाय जे आहेत त्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये सोनाराचा मुलगा सोनार होणार. तर अशा पद्धतीने म्हणजे ज्यांचा पिढीजात व्यवसाय आहे त्या पिढीजात व्यवसायामध्ये त्यांची मुलं, त्यांची पुढची पिढी येते आणि तो व्यवसाय ताब्यात घेतात. ती स्थिती आता एकूणच या निवडणुकीच्या राजकारणाची झालेली आहे. म्हणजे एखादा व्यक्ती जर राजकारणामध्ये आमदार खासदार असेल तर त्याची पुढची पिढी पण त्याच्यामध्ये आणली जाते, येते असं म्हणणार नाही मी, आणली जाते आणि ते बार्टर सिस्टमसारखं ती एक स्वरूप तयार झालेलं दिसतं. खरं बरं त्याच्यामध्ये पण आपल्याला दोन पद्धतीने या गोष्टीकडे पाहता येणं शक्य आहे. आता एखादा खासदार आहे आणि त्याचा मुलगा खूप लायक आहे, तो स्वतःचं त्याने आयडेंटिटी तयार केलेली आहे, तर त्यांनी राजकारणात मग येऊ नये का? तर त्या त्या व्यक्तींनी अवश्य राजकारणामध्ये यावं. इथे घराणेशाही आहे आहे असं म्हणता येणार नाही, कारण बापाने राजकारण केलं, मुलगा वेगळ्या पद्धतीने त्याचं नाव निर्माण करतोय, लोकांमध्ये फिरतोय आणि त्याला एक वलय प्राप्त झालेलं आहे. तर असं असं राजकारण वेगळं, परंतु बापाने खासदारकी अनुभवलेले आहे, मुलगा काही त्याला त्याचा अनुभव नाही, तरीही तो जर तो त्या निदान फक्त त्याचा बाप त्या व्यवसायात आहे म्हणून त्या व्यवसायातच असेल तर त्याला ही घराणेशाही म्हणू शकतो. किंवा फक्त एखादा विशिष्ट माणूस खासदार आमदार आहे म्हणून त्यांच्या सुना लेकी किंवा आणखी कुणाला ज्यावेळेस राजकारणामध्ये प्रवेश मिळतो, निवडणुकीमध्ये AB form मिळतो, तिकीट मिळतं, तर यावेळेस मला असं म्हणता येईल की इथे घराणेशाही आहे असं आपल्याला म्हणता येणं शक्य आहे. आता यामध्ये काय आहे, तर मला असं वाटतं की याच्यावरती काहीतरी उपाय असायला पाहिजे आणि याच्यामध्ये उपाय एकच आहे की भारतीय लोकशाही जी आहे ती जास्त परिपक्व झाली पाहिजे. आणि ही लोकशाही परिपक्व होण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सगळ्यात अगोदर लोकशाहीचा अभ्यास इथल्या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाला पाहिजे, एक अवेअरनेस, एक जागृती झाली पाहिजे आणि संपूर्ण देशाचा विकास, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक विकास जो आहे तो कोण करणार आहे, तर जे लोकप्रतिनिधी करणार आहेत, जे लोकांकडून जाणार आहेत. तर त्यामुळे निवडणूक प्रक्रिया जी आहे ही जास्त पारदर्शी असली, त्या मशीनच्या जागी बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजे. EVM आता बघतो आपण की EVM मशीनच्या माध्यमातून आपण मतदान केलं जातं. EVM मशीनमध्ये एकदा मतं टाकली की ते मतं कुठे जातात काही कळायला मार्ग राहत नाही. शेवटी आपण निवडणूक ज्यावेळेस मतमोजणी होती त्या दिवशी फक्त बटन दाबलं की आपल्याला आकडे येतात. तसं बॅलेट पेपरवर नसतं. बॅलेट पेपर हा पुरावा असतो की एखाद्या माणसाने मत कुणाला दिलं आहे हे मत त्याला त्या बॅलेट पेपरच्या माध्यमातून पाहता येतं. म्हणून मला वाटतं की EVM मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजे आणि सगळ्या गोष्टीमध्ये पारदर्शकता आली पाहिजे. जसं TN Seshan हे निवडणूक आयुक्त असताना त्यावेळेस त्यांनी ज्या पद्धतीने जी प्रक्रिया आहे निवडणुकीची ती पारदर्शी केली होती आणि अतिशय नियमामध्ये जे दिलं आहे त्याचं योग्य पालन करून त्यांनी ती निवडणुका पार पाडल्या होत्या, तशा पद्धतीच्या निवडणुका झाल्या पाहिजे, जेणेकरून गरीब आणि श्रीमंत दोघांनाही निवडणुकामध्ये उभा राहण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि असं झालं तर मला वाटतं जास्तीत जास्त आपली लोकशाही परिपक्व होईल आणि त्याचा जो काय प्रभाव आहे तो इथल्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक विकासावरती होईल. म्हणून या सगळ्या गोष्टीबद्दल जनजागृती आणि विचार करणं झालं पाहिजे. एवढंच मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगू इच्छितो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण निश्चितपणे मला प्रतिक्रिया देऊन सांगा आणि आपण पुन्हा भेटत राहू. निवडणुका चाललेल्या आहेत आणि आपण पाहतो आहोत की आता अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणुका आलेल्या आहेत, लोकांचं फॉर्म भरणं चाललेलं आहे. तर मला वाटतं की त्याबद्दलही आपण एक विश्लेषण म्हणून आपण पुन्हा भेटू, त्यावर बोलू. तात्पुरतं मी थांबतो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.